महाराष्ट्र दिनी पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाराष्ट्र गीताने तिरंग्यास मानवंदना देण्यात आली.
महाराष्ट्र राज्याच्या 65व्या स्थापना दिनानिमित्त नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. मुख्य पोलीस कवायत मैदानावर झालेल्या या ध्वजारोहण प्रसंगी जिल्हाधिकारी जलज शर्मा, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, विशेष पोलीस महासंचालक DG Shekhar Patil, जिल्हाध्यक्ष विक्रम देशमाने, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्यासह पोलीस आणि शासकीय सेवेतील अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रीय ध्वजाला राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीतानं मानवंदना देण्यात आली. यानंतर पोलीस संचालन संपन्न झाले. संचलनात शहरासह ग्रामीण पोलीस दलातील तुकड्या, बँड पथकं, श्वान पथक, महापालिका अग्निशामक दल तसेच रुग्णवाहिका यांचा समावेश होता. पालकमंत्री दादा भुसे यांनी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देताना आगामी लोकसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क प्रत्येक नागरिकांनी बजावावा असं आवाहन केलंय.
आज 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिवस, या शुभ दिवसाचं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.